इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत. यावेळेस ते पुन्हा MIMकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आज त्यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. पहिल्यांदा ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर होत आहे. या अगोदर जातीपातीवर निवडणूक लढल्या जात होत्या. नेहमी जातीवर बोलणारे, जातीवर लढणारे यावेळेस मात्र तसे करू शकले नाहीत, कारण त्यांना माहीत होतं की यावेळेस ते चालणार नाही. मला माझा जिंकून येण्याचा विश्वास 100% नव्हे तर 200% आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी इम्तियाज जलील यांनी दिली आहे.
कोई भी बटन दबाओ, बटन पे जाना.
भाई मशाल को मारे ना, मशाल को मारे.
अभी 2 मिनट, हमारे को एक फोटो लेने दो, बाद में तुम्हारे को जो करना है.
यहाँ पे नहीं, आगे.
यहाँ फोटो
भाई लोगों
सर, आपण मतदान केलं. थांबा, थांबा, थांबा. एक मिनिट, जाऊ दे, दुसरीकडे भरपूर आहे.
भैया भैया.
हो हो बूम खाली घ्या जरा.
काय हे की ते आपणही बघितलेले आहे की ज्या प्रकारे जेव्हा इलेक्शन जवळ येत होती, मलाही माहीत होतं की अशा प्रकारच्या पुन्हा ते मुद्दा काढण्यात येईल. पण लोक खूप हुशार झालेले आहे. त्यांच्याकडे सोशल मीडिया आहे आणि त्या सोशल मीडियामध्ये ते सगळं बघत आहे की लोकसभामध्ये या माणसांनी कोणकोणते मुद्दे उपस्थित केलेले आहे, रस्त्यावर कशा प्रकारचे कोणकोणते आंदोलनं केलेले आहे, विकासाचे कोणकोणते कामं केलेले आहे, हे सोशल मीडियावर सगळं लोकांना बघायला मिळतात.
किती विश्वास आहे तुम्हाला? विश्वास किती आहे तुम्हाला आजच्या याबाबत?
मला पहिले 2019 मध्ये 100% विश्वास होता, यावेळी 200% विश्वास आहे.
राज्यामध्ये मतदानाची टक्केवारी घटते आहे. आज चित्र संभाजीनगरमध्ये कसं आहे?
आणि काय आहे की एक खूप चिंतेची बाब आहे की ज्या प्रकारे आपल्याला देशामध्ये जे एक कमी पर्सेंटेज आपल्याला वोटिंगचा बघायला मिळत आहे, ते लोकशाहीला खूप धोकादायक आहे. आणि त्याचं कारण काय आहे हे स्पष्ट झालेलं आहे की लोकांचा विश्वास या राजनीतीवर आणि आपला पॉलिटिकल सिस्टमवर संपू लागलेला आहे. म्हणजे मतदान ते एका कॅन्डिडेटला करता विश्वासाने, कारण त्याला दुसरे जे कॅन्डिडेट्स आहेत ते त्यांना पटत नाही, म्हणून एका कॅन्डिडेटला ते मतदान करतात. निवडून आल्यानंतर ते पैसे घेतो किंवा कोणत्या लालसामुळे ते दुसऱ्या पक्षामध्ये जातो. म्हणजे लाखो जे मतदार आहे त्यांचा धोका करण्याचं हे काम करतं. म्हणून हे पर्सेंटेज कमी होत आहे ते देशासाठी चिंतेची बाब आहे. माझी अपेक्षा आहे की येणारा लोकसभामध्ये याच्यावर सविस्तर चर्चा व्हायला पाहिजे की आपण लोकांचा मोरल कसा बूस्ट करता येईल आणि लोकांना का बंधनकारक करता येईल की 5 वर्षामध्ये एकदा तरी तुम्ही मतदान करायला या.
क्या बताएंगे, अब की बार 400 पार
इम्तियाज भाई, हिंदी में एक बार बताइए, बीजेपी का
क्या
ये आगे
समझा? जाके अंदर उनको।
My God, good to see you. How are you?
Sir sir sir
या ठिकाणी बजावतील आणि
अरे बीच में बताओ ना यार.
प्रचारात होतं.
देखिए, मेहनत तो किए हैं, बहुत मेहनत की है शिद्दत के साथ. पिछले 2-2.25 महीने से लगे हुए थे, लोगों के बीच में जा रहे, काम कर रहे थे और आप आज के दिन है तो फाइनल मैच है.
पर किसी तरह का कंफ्यूजन दिखाई दे रहा है क्योंकि जिस तरह से शिवसेना वगैरह ये सब हुई है, उसको लेकर
कोई कंफ्यूजन नहीं है सर, कोई कंफ्यूजन नहीं है. लोगों ने अपना मन बना लिया है कि किसको वोट देना है करके, उसमें तो कोई चिंता करने की कोई कंफ्यूजन ऐसा सिचुएशन है ही नहीं. लोग आ रहे हैं, अपना मन बना के आते हैं. ऐसा नहीं है यहाँ पे आने के बाद है तो वो तय करते हैं, वो परख लेते हैं कि किसको वोट देना है.
ऐसा क्या है दिमाग?
इसरार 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 कौन ये था? कुछ भी बात.
CHH.SAMBHAJINAGAR येथील गोदावरी पब्लिक स्कूल मध्ये आलेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हो, बाजूला ना सर, बाजूला ना आता. पाठी आहे ना.
खासदार आहेत इम्तियाज जलील यांनी निवडणुकीकरता मतदानाकरता कुटुंब.
अरे वर काय?